अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज MH 20 चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. 3 दिवस गौराईचा उत्सव, गौराई खरेदीसाठी महिलांची लगबग. छत्रपती संभाजीनगर ज्येष्ठ कनिष्ठ गौरीच्या आगमनासाठी गेल्या 2-3 दिवसापासून घरोघरी सजावट केली जात आहे. आज गौराईचे आगमन होणार असून अनुराधा नक्षत्रावर केले जाणार आहे. यासाठी सायंकाळी शुभमुहूर्त आहे, त्यामुळे गौरीचे आगमन होणार आहे. भाविकांकडून सध्या बाजारपेठेमध्ये गौराई खरेदी व साहित्य खरेदीची लगबग सुरू आहे. सुखशांती समृद्धी प्राप्तीसाठी आशीर्वाद मिळावा यासाठी घरोघरी गौराईची स्थापना केली जाते. यासाठी घराच्या आगमनानंतर 3 दिवसांनी येणाऱ्या गौराईंना आवाहन केले जाते. यासाठी घरात आकर्षक सजावट करण्यात येते. सध्या बाजारपेठेमध्ये अमरावतीच्या महालक्ष्मीच्या मुखवट्याला चांगली मागणी आहे. गेल्या वर्षीपेक्षा दरही व्यवस्थित आहेत, त्यामुळे बाजारात महालक्ष्मी खरेदी करण्यासाठी महिलांची गर्दी पाहायला मिळत आहे.
काय सांगा मावशी, सध्या गौराईचं आगमन झालेलं आहे आणि आज त्यांचा नैवेद्य होतोय. कसं बघताय याकडे आपण, काय वाटतं आपल्याला याबद्दल?
खूप छान वाटतं सर, त्यांचं आगमन झालेलं आणि खूप हौशीने खूप आनंदाने येतात त्या आणि आनंदाने जातात आणि खूप छान वाटतं त्यांचं करून. आणि त्यांना खूप म्हणजे 96 पासून बसलं, किती 1996 आहे ना, तेव्हापासून आम्ही करतो ते. म्हणजे दोघांची इच्छा होती आमची खूप, माझ्या मिस्टरांची माझी, त्याच्यामुळे ते आम्ही तेव्हापासून सुरू केलं. आणि ते आम्हाला एकदम साक्षात्कार झालेला आहे देवीचा. स्वप्नात येऊन त्यांनी दार वाजवलं आणि सकाळी सकाळी 5 वाजता दार वाजवलं, मग त्यांना आम्ही घरात घेतलं. मग त्या वर्षीपासून आम्ही त्यांचं आगमन म्हणजे खूप आनंदाने छान करतो, उत्साहाने करतो. आणि माझ्यासोबत असते म्हणजे माझी सासू सासरे, आई वडील, भाऊ, मुलगा, सून, मुलगी, जावई, सगळे म्हणजे सगळे फॅमिली खूप मोठी आहे आमची, त्याच्यामुळे सर्व येतात. आणि माझ्या मिस्टरांची खूप इच्छा होती म्हणून आम्ही हे वसा घेतला होता आणि आता तो चालू ठेवलाय. तेव्हापासून आम्हाला अडचण नाही आली, काही नाही. देवीच्या कृपेने खूप सगळं म्हणजे व्यवस्थित होत आहे आमच्याकडून. मला होत नाही आधी वाटतं माझ्याकडून होणार नाही एवढं सगळं, पण मी त्या आनंदाने खूप सगळं करून घेते त्या माझ्याकडनं सेवा त्यांची.
काय नाव आपलं?
सुनीता सुरेश चंद्रे.